नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सध्याच्या काळात बदलती जीवनशैली आणि उच्च कॅलरीयुक्त पदार्थांनी वजन वाढते अशी तक्रार करणारे लोक आपण भरपूर पाहतो. हे वजन वाढलेलं जे आहे हे कमी कसं करावं अशा प्रश्नांनी आपण वेगवेगळ्या उत्तरं यासाठी शोधत असतो, याचा भरपूर पुरवठा आपल्याला मिळत असतो. परंतु या उलट बऱ्याच लोकांचं वजन देखील पुरेसं नसतं आणि अशा लोकांना वजन वाढवण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतात. वजन कमी करणे हे खूप सोपं काम आहे, परंतु वजन वाढवणं हा विषय बऱ्याच जणांना खूप मोठा प्रश्न वाटतो आणि कठीणही वाटतो. यामध्ये मुख्य म्हणजे आपले वजन का वाढत नाही याचे कारण प्रथम शोधायला हवे. यामुळे आपल्याला कुठल्या गोष्टींची ॲलर्जी आहे का, किंवा कुठला विशिष्ट पदार्थ खाल्ल्यावर आपले पोट खराब होते का, आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे का, किंवा आपल्या घरातली परंपरा आहे, आपल्या घरात बऱ्याच जणांचे वजन कमी आहे का, असे विविध प्रश्न निर्माण होतात. तर असो, आपली जर अंगकाठी अगदी बारीक असेल, अशक्तपणा वाटत असेल, वजन वाढत नसेल तर यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे ओवा. ओवा म्हणजेच अजवाईन. बरेच लोक तुम्हाला केळी खाण्याचा सल्ला देतील, दूध, खजूर हेही खाण्याचा सल्ला देतील, परंतु ओवा हा वजन वाढवण्यासाठी खूप बेस्ट आणि पॉवरफुल आहे हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. आणि हो, ओव्यामुळे वजन तर वाढणार आहे, परंतु ओव्यामुळे लठ्ठपणा कमी देखील होतो. परंतु वजन कमी करण्यासाठी याचा वापर कुठल्या पद्धतीने करावा व वजन वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारे वापरावे हेच आपल्याला माहीत नसल्यामुळे येथेच आपण चुकतो. तर असो, आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, ज्याप्रमाणे सांगणार आहे त्याप्रमाणे जर तुम्ही हा उपाय केला ना तर 100% तुमचे वजन वाढणारच आहे. आणि भूक जर लागत नसेल ना तर कडकडून यामुळे भूक देखील लागेल, जेवण देखील भरपूर जाईल आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही व पूर्णपणे फायदा होणार आहे. तर यासाठी आपल्याला नॉर्मल कोमट पाणी अर्धा ग्लास भरून घ्यायचे आहे. अगदी गरम पाणी घेऊ नये व माठातील देखील पाणी घेऊ नये, तर नॉर्मल कोमट करून हे पाणी घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओवा. ओवा घेताना आपल्याला साधारण अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
आणि येथे मी चारोळी घेतली आहे. चारोळीमुळे वजन व्यवस्थित वाढते, आपले हाडे मजबूत होतात, कॅल्शियम मिळते, हिमोग्लोबिन वाढते, प्रोटीन मिळते व पोटाकरता देखील ही चारोळी खूप उपयुक्त ठरते. तर फक्त 5 चारोळीचे दाणे जे आहेत हे यामध्ये टाका आणि हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. तर ज्याप्रमाणे मी दाखवले आहे याप्रमाणे ही तयार करून ज्या व्यक्तींना आपले वजन वाढवायचे आहे अशा व्यक्तींनी सकाळच्या नाश्त्याच्या अर्धा तास आधी हे पेय देखील पिऊन घ्यायचे आहे आणि यामधील पदार्थ देखील आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्यायचे आहेत व अर्ध्या तासानंतर जो तुम्ही नाश्ता करता तो नाश्ता करायचा आहे. सकाळी व रात्रीच्या जेवणाच्या अर्धा तास आधी दिवसभरातून 2 वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त 7 दिवस करा, बघा लगेच तुम्हाला किती फायदा जाणवेल. 7च दिवसात तुम्हाला फायदा जाणवेल. पुढे देखील तुम्ही हा उपाय करा म्हणजे आपले वजन नक्कीच वाढण्यास मदत होणार आहे व साईड इफेक्ट कुठलाही होणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.